नमस्कार, Digital maharashtra newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नुकताच UPSC परीक्षेचा निकाल जाहीर झाला आणि या UPSC परीक्षेमध्ये अनेक जणांनी यश प्राप्त केलं. यापैकीच आपल्यासोबत रुई गावचे सुपुत्र आहेत अभिजीत अनुराधा रामदास चौधर. तर ते रुई या ठिकाणी आहेत आणि आपण त्यांच्या मुलाखतीसाठी आज या ठिकाणी आलेलो आहोत. सर नमस्ते, तुमचं खूप खूप अभिनंदन Digital maharashtra newsकडून. शैक्षणिक प्रवास कसा झाला आणि कुठून झाला?
खरं तर मी रुई गावात राहतो, विद्याप्रतिष्ठान शेजारी. तर विद्याप्रतिष्ठान मराठी माध्यमिक शाळेमध्ये माझं 10वीपर्यंतचं शिक्षण झालं. त्यानंतर 11वी 12वीला मी विद्याप्रतिष्ठानच्या आर्ट्स सायन्स कॉमर्स कॉलेजला होतो, जिथं मी 11वी 12वी सायन्समधून केलं आणि आपल्या माळेगावच्या इंजिनिअरिंग कॉलेजला मी इंजिनिअरिंग केलं.
बरं. आणि घरच्या कौटुंबिक परिस्थितीबद्दल सांगाल तर काय सांगाल?
परिस्थिती तर सांगायची म्हणलं तर मी माझ्या दुसरी तिसरीपर्यंत माळवादाच्या म्हणजे मातीच्या घरात राहिलो.
हम्म,
खरं तर आमची परिस्थिती जेमतेमच होती. त्यानंतर खरा संघर्ष माझ्या वडिलांनी केला.
हम्म,
त्यांनी सातवीतून शाळा म्हणजे सातवी कंप्लीट केली आणि आठवीतून शाळा सोडली. पेट्रोल पंपावरती जो दात्याचा पेट्रोल पंप आहे त्यावरती आपल्या बारामतीतला पेट्रोल टाकायचं काम केलं.
हम्म.
3 टाईम त्यांनी ड्युटी केलं आणि तसंच ते करत असताना बारदाना गोळा करून 10-10 15-15 पैशावरती त्यांनी पोती गावोगावी जाऊन सायकलवरती गोळा केली. तर ती परिस्थिती माझ्या आईवडिलांनी खरं तर हलाखीची जास्त काढली. परंतु माझ्या वडिलांचं एवढंच ध्येय होतं की मुलांना शिकवावं, त्यांना शिक्षण द्यावं, म्हणून त्यांनी मला आणि माझ्या बहिणीला कधीच कुठली गोष्ट कमी पडून दिली नाही.
बरोबर. घरामध्ये कोण कोण असतं?
आता माझ्या घरामध्ये मी, माझी बायको, 2021ला माझं लग्न झालं, 4 वर्ष होतील आता लग्नाला, आई बाबा, एवढीच 4 लोक असतात.
हम्म. बरं. हे जे UPSC करायचं असं शैक्षणिक क्षेत्रापासून ठरवलेलं होतं का कॉलेजमध्ये असताना की आपल्याला UPSC करायची, आपल्याला एखादी चांगली पोस्ट काढायची, असं काय ठरवलं होतं का काय?
खरं तर हे स्वप्न माझ्या वडिलांनी बघितलं होतं जेव्हा मी एक 10-12 वर्षाचा असेल तेव्हा, की आपल्या मुलाला आपण IPS officer बनावं. कारण तसा एक किस्सा त्यांच्या आयुष्यात घडला होता ज्याच्यामुळे त्यांना IPS ऑफिसरला भेटावं लागलं होतं आणि त्यांना त्यावेळेस ती गोष्ट अनुभवायला मिळाली होती. त्यामुळे त्यांना कायम ती गोष्ट वाटत होती की आपल्याला शिक्षण मिळाले नाही, आपली परिस्थिती हलाखीची होती, त्यामुळे आपली मुलं आपण शिकवावीत आणि आपला मुलगा आपण IPS officer बनवावा. आणि मग त्यांनी ती स्वप्न त्यांचं मी जेव्हा 11-12वीमध्ये गेलो तेव्हा ते मला सांगितलं. त्यानंतर मग ॲक्च्युली इंजिनिअरिंगला असताना मी ठरवलं की मला UPSC करायची आहे, सिव्हिल सर्व्हिसेसची प्रिपरेशन करायची आहे. आणि इंजिनिअरिंग झाल्यानंतर 1-2 वर्षांनी मी UPSCच्या प्रिपरेशनला स्टार्ट केलं 2016 साली. आणि आता 2025, जवळपास 7-8 वर्ष लागले मला आणि ह्या 7-8 वर्षामध्ये मी 5 UPSCचे इंटरव्ह्यू दिलेले आहेत आणि 5व्या इंटरव्ह्यूला माझं सिलेक्शन झालं.
हं, हं. बरं. तर या परीक्षेचा अभ्यास कुठं आणि कशा पद्धतीने केला?
खरं तर मी 2016 नंतर दिल्लीला गेलो होतो एक वर्ष ऑप्शनलच्या क्लाससाठी, पण तो इनकम्प्लीटच ठेवून मी माघारी पुण्यामध्ये आलो.
हं,
पुण्यात मी माझा पहिला इंटरव्ह्यू जो 2017चा होता तो पुण्यामधून दिला आणि 2018ला माझं सिलेक्शन झालं नाही.
हं,
मग मी 2018ला घरी शिफ्ट झालो आणि घरून मग मी राहिलेले माझे 4 इंटरव्ह्यू घरून प्रिपेअर करून दिलेले आहेत.
हं. असं काय गायडन्स अकॅडमी वगैरे काय अटेंड केले होते?
मग मी फक्त ऑप्शनलसाठी क्लास लावला होता, जो माझा पॉलिटिकल सायन्स आणि इंटरनॅशनल रिलेशन जो माझा ऑप्शनल आहे, जो स्पेशल सब्जेक्ट असतो UPSCमध्ये, त्यासाठी मी क्लास लावला होता.
हं, हं, हं,
पण तोही मी इनकम्प्लीट केला, कारण मला असं वाटलं की जेवढं मला हवं आहे तेवढं मी घेतलं आहे, मग मी पुण्याला शिफ्ट झालो तरी चालेल म्हणून.
हं. मग यामध्ये तुम्हाला मार्गदर्शन कोणाकोणाचं लाभलं, काय सांगाल?
खरं तर मला मार्गदर्शन कुणाचं लाभलं नाही, कारण हा सगळा प्रवास माझ्यासाठी ट्रायल अँड एरर बेसवरती चालू होता.
हं,
माझ्या माझ्याच मी मेथडॉलॉजीज डेव्हलप करत गेलो, माझ्या माझ्याच मेथड्स किंवा म्हणतो ना आपण एक पॅटर्न डेव्हलप करत गेलो आणि पूर्णतः सेल्फ स्टडीज मी केला.
हं, हं,
रिसेंटली 2 वर्ष झालं मी म्हणजे 2 अटेम्प्टला मी एक GSची टेस्ट सिरीज आणि मेंटरशिपची बॅच लावली होती.
हं, हं.
SOMP म्हणून एक क्लास आहे, तिथं मी टेस्ट सिरीज माझी जनरल स्टडीजच्या पेपर्सची लावली होती.
बरं. आता तुम्ही UPSCची परीक्षा पास झाला, IPS झाला. आता तुमचं पुढचं ध्येय काय आहे? तुम्हाला काय नक्की याच्यामध्ये करून दाखवायचं आहे?
खरं तर माझ्यासाठी UPSC किंवा सिव्हिल सर्व्हिसेस किंवा IPS होणं हे ध्येय नव्हतं.
हं,
माझ्यासाठी कायम हा एक मार्ग राहिला आहे, मीन्स राहिला आहे. तर मला तो एंड अचीव्ह करायचा. तर एंड म्हणजे कुठला, की जे सर्वसामान्य माणसं आहेत, जी लोक आहेत आणि जे गव्हर्नमेंट आहे, सरकार आहे, तर ब्युरोक्रासी म्हणजे जे लोक प्रशासन आपण म्हणतो, तर ते एक ब्रिजसारखं असतं, पुलासारखं असतं.
हं, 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 हं,
तर ते दोन एंड्सला कनेक्ट करतं, गव्हर्नमेंट आणि सिटीजन्स म्हणजे लोक.
हं, हं,
तर तो ब्रिज किती स्मूथली वर्क व्हावा आणि लोकांच्या मागण्या सरकारपर्यंत पोहोचवणं आणि सरकारच्या योजना आणि गोष्टी आणि लाभ तो जनतेपर्यंत पोहोचवणं आणि दोन्ही मधला विश्वासार्हता कशी वाढवता येईल त्याबद्दल काम करणं.
हं, हं,
आणि स्पेशली IPS ही माझी चॉईसच होती आणि नेमकं मला तीच पोस्ट म्हणजे सिलेक्शन माझं त्याच सर्व्हिससाठी झालं, इंडियन पोलीस सर्व्हिसेससाठी. तर माझ्यासाठी पोलीस हा ऑथॉरिटी किंवा पॉवर नसून खूप जबाबदारीचं काम आहे आणि मला वाटतं की येणाऱ्या काळामध्ये तेच जबाबदारी व्यवस्थित पार पाडणं हेच माझं ध्येय असेल.
हं. बरोबर. बरं. अभ्यास करताना सुरुवातीला काय अडचणी आल्या का तुम्हाला?
अडचणी नक्कीच आल्या. खरं तर सांगणारं कोण नव्हतं, दिशा दाखवणारं कोण नव्हतं की ह्या दिशेमध्ये आपल्याला जायचंय, एवढे एवढे कष्ट करायचे, हे करू नको.
हां, मार्गदर्शन.
खरं तर UPSCची किंवा स्पर्धा परीक्षांची प्रिपरेशन करताना ही गोष्ट फार महत्त्वाची आहे. काय करण्यापेक्षा काय करू नये हे सांगणारं किंवा हे कळणं फार गरजेचं आहे.
बरोबर.
कारण काय करू नये हे करण्यात फार वेळ जातो.
बरोबर.
आणि तसंच झालं माझ्यासाठी. जर कोणी मला अगोदर सांगणारं असतं, भेटलं असतं, तर मे बी माझ्या पहिल्या दुसऱ्या इंटरव्ह्यूला किंवा तिसऱ्या इंटरव्ह्यूला 2020-21 पर्यंतच माझं सिलेक्शन झालं असतं.
हं, हं. बरोबर.
पण तसं सांगणारं कोणी नव्हतं. आणि दुसरी गोष्ट ती जाणवली मला म्हणजे करत असताना की तुम्ही सातत्य ठेवणं फार गरजेचं आहे. तुम्हाला अपयश येऊ, कारण पहिला इंटरव्ह्यू दिला अपयश आलं, दुसरा इंटरव्ह्यू दिला अपयश आलं, तिसरा इंटरव्ह्यू दिला अपयश आलं आणि चौथा इंटरव्ह्यू दिल्यानंतरही अपयश आलं. परत पाचव्याला उभा राहिलो आणि परत अभ्यास केला. आणि ह्यामध्ये खरं तर माझ्या कुटुंबाची, आईवडिलांची, माझ्या बायकोची आणि माझ्या बहिणीची मला खूप साथ लागली आणि त्यामुळं हे श्रेय जेवढं माझं आहे तेवढं त्यांचं पण आहे.
बरं. आता तुम्ही बऱ्यापैकी याच्यामध्ये गोष्टी सांगितल्यात, पण मला असं विचारायचं आहे, आता जे MPSC UPSCची परीक्षा अनेक जण तयारी करतायत, तर त्यांना काय मार्गदर्शन कराल थोडक्यात?
बरोबर. खरं तर मार्गदर्शन म्हणण्यापेक्षा मी एकच गोष्ट तुम्हाला सांगेल, जे मी तत्व माझ्या आयुष्यात राबवलं होतं की मी कायम माझ्या स्वतःला एक प्रश्न विचारायचो की जे फायनान्शियल सपोर्ट असेल, सायकोलॉजिकल सपोर्ट असेल, जे मानसिक दृष्ट्या पण आपल्याला घरचे आपले सपोर्ट करतात, तर तो सपोर्ट मी खरंच डिझर्व करतो का, मी त्या लायक आहे का?
बरोबर.
आणि मी माझ्या प्रयत्नांमध्ये, मी माझ्या स्वप्नाच्या पूर्तीमध्ये जे माझे प्रयत्न चालू आहेत त्या प्रयत्नांमध्ये मी प्रामाणिक आहे का? आणि मी माझ्यासोबतच माझ्या आईवडिलांच्या आणि माझ्यासोबतच्या माणसांच्या स्वप्नांसोबत जे मी काम करतोय त्याच्याशी प्रामाणिक आहे का? आणि मला त्या प्रश्नाचं उत्तर जोपर्यंत हा येत नव्हतं तोपर्यंत मी प्रयत्न करतच राहायचो. त्यामुळे प्रत्येकाने, मुलाने किंवा मुलीने ही गोष्ट विचारात घ्यावी की आईबाप आपल्याला एवढं सपोर्ट करतायत तर तो सपोर्ट आपण खरंच डिझर्व करतो का, आणि आपण आपल्या प्रयत्नांमध्ये प्रामाणिक आहोत का? आणि जर त्याचं उत्तर हा असेल तर तुम्ही अभ्यास करत राहा, आणि जर नाही असेल तर ते प्रयत्न प्रामाणिक कसे करता येतील किंवा ते प्रयत्न थांबवा, घरच्यांना आपल्या फसवू नका.
बरोबर.
मी सांगेल इथं की सोशल मीडियाचा वापर टाळा.
बोला, बोला.
खरं तर मी 7-8 वर्ष झालं कुठल्याच सोशल मीडियावरती नाही आहे, ना व्हॉट्सअपवरती होतो मी, ना इंस्टाग्रामवरती आहे, कुठल्याच सोशल मीडियाचा मी वापर केला नाही. तर मोबाईलचं प्रमाण तुम्ही टाळा.
बरोबर.
मोबाईलचा वापर करायचा झालाच तर यूट्यूबमध्ये खूप सिलेक्टिव्ह यूज करा, जेणेकरून तुमचे कन्सेप्ट किंवा अभ्यासा रिलेटेड काही गोष्टी बघायच्या असतील तर, नाहीतर मोबाईल टाळला तरच बऱ्याच गोष्टी शक्य होऊ शकतात.
हं. बरोबर. वेळ वाचू शकतो.
बरोबर.
धन्यवाद सर. तर हे होते अभिजीत चौधर आणि यांनी त्यांच्या जीवनात जे काय सक्सेस मिळवले याची त्यांनी एक थोडक्यात माहिती दिलेली आहे. त्याबद्दल तुम्हाला Digital maharashtra news आमच्या टीमकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि पुढील आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. आपल्यासोबत अभिजीत चौधर यांचे वडील आहेत. सर, मला सांगा, अभिजीतचा पहिल्यापासून अभ्यास कसा असायचा आणि लहानपणी कसा होता तो स्वभाव?
अभिजीतचा जन्म झाला आणि तेव्हापासून माझी परिस्थिती फार नाजूक होती. मी रोज सकाळी 8 वाजता कामाला जायचो, संध्याकाळी जवळजवळ 9, 10, 11 वाजता माघारी यायचो. मी ज्यावेळेस कामाला जात होतो त्यावेळेस अभिजीत झोपलेला असायचा आणि मी ज्यावेळेस कामावून येत होतो त्यावेळेस बी अभिजीत झोपलेला असायचा. तेवढा वेळ मी बाहेर काम करत होतो. अभिजीतचे आणि माझ्या दुसऱ्या मुली तृप्तीची शैक्षणिक जबाबदारी 10वीपर्यंतची पूर्णतः माझ्या मिसेसनं, माझ्या बायकोनी घेतली. त्यांना शाळेत आणणं, नेणं, सोडणं, त्यांचा डबा, जेवण, हे ते पूर्णतः माझ्या मिसेसनं, माझ्या बायकोनी केलं. त्यात माझा 10वीपर्यंत माझं लक्ष नव्हतं, माझी परिस्थिती त्या पद्धतीची नव्हती.
बरोबर.
मला रोज मार्केट यार्डमध्ये कामाला जावं लागायचं, त्यामुळं मला मुलांवर 10वीपर्यंत लक्ष द्यायला जमलं नाही. पण 10वीत ज्यावेळेस त्याला चांगली मार्क पडली त्यावेळेस मी डोक्यात आलं की आपला मुलगा चांगला काहीतरी बनू शकतो. तसं तर स्वप्न माझं अगोदरचंच होतं, 10वीच्या अगोदरच. तो 6वी 7वीत असेल, 10-12 वर्षाचा होता त्यावेळेस IPS officer माझा मुलगा जर हुशार निघाला तर मी माझ्या मुलाला IPS officer बनवीन असं माझं स्वप्न होतं.
हो.
ते मला 10वीच्या ह्याच्यात मला ते दिसायला लागलं.
बरं.
हळूहळू थोडं ते त्याच्यावरचं ढग उसट झालं आणि मला त्या मुलगा माझा चमकेल किंवा आपण त्याला थोडंसं अजून भर दिली किंवा अजून सपोर्ट केला तर मुलगा नक्कीच चमकू शकतो, हे माझ्या जेव्हा लक्षात आलं तेव्हापासून मी 11वीपासून त्याच्याकडे लक्ष द्यायला सुरुवात केलं. प्रत्येक गोष्टीत काय करायचं नाही, काय नाही करायचं, अभ्यासातलं नाही मी सांगत, पण बाहेरून कसं वागायचं, कुठं राहायचं, कुठं थांबायचं, कुठं नाही थांबायचं, कोणाच्यात थांबायचं, कोणाच्यात नाही थांबायचं, या सगळ्या गोष्टीची त्याला जाणीव करून देत राहिलो, परिस्थितीची जाणीव करून देत राहिलो. माझ्या आयुष्यात मला कष्टाची भरपूर संघर्ष करावा लागला, कष्ट करून. तसा तुझ्या जीवनात येऊ नये, तुझं चांगलं जीवन जावं आणि तू चांगला ऑफिसर एखादा बनावा, त्यासाठी मी त्याला अधूनमधून मार्गदर्शन करत होतो.
बरोबर.
आणि तो तसा जसं मी बोलेल त्याच पद्धतीने तो राहत गेला, वागत गेला आणि चांगलं शिकत गेला. मग तिथून दोन वर्ष इथं आपल्या बारामती आपल्या विद्याप्रतिष्ठानमध्ये 11वी 12वी केली. 12वीनंतर मी त्यांना माळेगावला ENTC engineering कॉलेजला घातलं. तिथं बी 2 वर्ष त्यांनी 2-4 वर्ष चांगलं शिकला. आणि नंतर माझं स्वप्न होतं की माझा मुलगा ह्या UPSCला घालायचा आणि त्यातून सक्सेस करायचा, हे माझं स्वप्न होतं आणि ती मी उराशी बाळगलं होतं. त्यात भरपूर आम्हाला कष्ट घ्यावं लागले, आम्हाला हार पत्करावं लागली, 1 2 4 हा संघर्ष करावा लागला.
संघर्ष करावा लागला.
4 वेळा 1 मार्काने, अर्ध्या मार्काने असा मुलगा अपयश येत होतं.
हम्म, हम्म. थोड्या याने अपयश येतं.
पण मी खचलो नाही. मी न खचता जरी मनातून खचलो असलो तर मुलाला मी कधी दाखवलं नाही की मी खचलोय.
बरोबर.
मुलाला मी पाठ थोपटून उठवून मी म्हणायचो, नाही नाही, आपल्याला लढायचंय, अजून रस्ता संपलेला नाही, रस्ता संपलेला नाही म्हणून मधनं माघारी येऊ नको.
बरोबर. बरोबर.
ज्या दिवशी रस्ता संपल त्या दिवशी तू माघारी ये, मी तुझं स्वागत करील. परंतु जिथं जायचंय आपल्याला ते ध्येय गाठायचंच आहे आणि शेवटी बघू, नाही मिळाल्यानंतर आपण दुसरा मार्ग असेलच.
हम्म, हम्म. ध्येय गाठायचं.
पण मी त्याला शेवटपर्यंत त्याला साथ देत राहिलो आणि त्यांनी ते 5व्या इंटरव्ह्यूला, शेवटच्या इंटरव्ह्यूला माझं स्वप्न साकार केलं.
बरं. आज IPS अधिकारी झालेत अभिजीत, काय आनंद आहे तुमच्या मनामध्ये?
आता काय बोलू आनंदाचं, म्हणजे माझ्या जन्मापासून ते आजपर्यंतच्या लाईफमध्ये माझं 58 वर्ष वय आहे.
हम्म.
मला एवढा आनंद कधीही झाला नव्हता, काही घेतलं तरी झाला नव्हता.
बरोबर.
काय अनेक हा सर्वोच्च सर्वोच्च माझ्या जीवनातला सर्वोच्च आनंद आणि माझ्या जीवनात ह्याच्या पलीकडली गोष्टच नाही आणि इथून पुढे मला काय नको आता, एवढ्यावरच मी समाधानी आहे.
सर्वोच्च आनंद आहे. बरोबर. धन्यवाद. तर हे होते अभिजीत सरांचे वडील. Thank you.